जगन्नाथपुरी यात्रेच्या धर्तीवर पंचमुखी हनुमान पंचवटी येथून जगन्नाथाचा रथ मोठ्या उत्साहात नाशिक शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. जय जय जगन्नाथ, जय जय जगन्नाथ असा जयघोष करत रविवार सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी सहवाद्य, त्याचबरोबर विविध प्रकारच्या देवदेवतांच्या वेशभूषा करून असंख्य महिला व पुरुष व मोठ्या भक्तिभावानं जगन्नाथाचा रथ ओढत पंचमुखी हनुमान मंदिरापासून रथयात्रेला सुरुवात झाली. पुढे रथयात्रा आडगाव नाका, गणेशवाडी आयुर्वेदिक महाविद्यालय, गाडगे महाराज पूल, नेहरू चौक, मेन रोड, रविवार कारंजा, अहिल्याबाई होळकर पूल, मालेगाव स्टँड, पंचवटी, कारंजा चौक, सीता गुंफा, राम मंदिर मार्गे काट्या मारुती चौक, श्रीरामनगर आदी भागातून मिरवणूक काढण्यात आली. प्रथमतः सकाळी महंत भक्तिचरण दास व ब्रह्मा वृद्धानंदच्या उपस्थितीत भगवान पूजा, आरती, शृंगार व भोग नैवेद्य. त्यानंतर नऊ वाजता भगवद्गीतेचे आगमन व गजन्नाथ पूजन करून रथयात्रा भगवान जगन्नाथ तसेच बालाजी, बालभद्राजी, सुभद्राजी यांच्या मूर्ती स्थापन करण्यात आल्या. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते पूजन, आरती करून त्रिफळ वाढून येथे रथयात्रेची सुरुवात म्हणून धर्माचे तसेच पर्यावरणाचं रक्षण व्हावे यासाठी जलद रक्षा, जलरक्षा, नदी रक्षा करण्याचे बचाव करा याबाबत जनजागृती करण्यात आली व रोपांचं वाटप करण्यात आलं. प्रथम सहभागी लहान मुले देवदेवतांच्या वेशभूषा करून हातात भगवे ध्वज करून रथयात्रेत सहभागी रांगोळी काढून पुष्पगुच्छ करून जगन्नाथ रथाचं स्वागत तसेच श्रीराम अर्थ मानकरी असलेले श्रीराम रथ मानकरी असलेले समस्त पाथरवट समाज कार्यकर्त्यांनी जगन्नाथ रथ ओढून धुरा सांभाळली. रथोत्सव पंचमुखी हनुमान मंदिर महंत भक्तिचरणदास, कैलास मठाचे महंत स्वामी संविधानंद सरस्वती, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, मनपा आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, माजी आमदार बाळासाहेब सानप, माजी महापौर रथ दशरथ पाटील, स्वामी रामतीर्थ महाराज, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, नया खैरे, माजी नगरसेवक ॲडव्होकेट एकताताई खैरे, भगवंत पाठक, सतनाम राजपूत, उमा उमापती ओझा, किरण सोनवणे, बाळासाहेब नंदू पाठक, नंदू मोठे, सचिन डोंगरे, कल्पना पांडे, पंचमुखी हनुमान मंदिर महिला मंडळ, महंत गुट्टे महाराज, दीपक लाटे, अजित शेळके, वैभव खैरे, नरहरी उगलमुगले, सागर खारे, आजी सैनिक, भाविक भक्त उपस्थित होते. या प्रसंगी तथ्य यात्रेनिमित्त पंचवटी पोलीस ठाण्यांनी अतिशय उत्तम असा चोख बंदोबस्त ठेवलेला होता. प्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.
प्रभु राम जी की पाद स्पर्श नासिक पुण्य नगर में जगन्नाथ बलभद्र सुभद्रा जी की रथ यात्रा पूरी जगन्नाथ पुरी जगन्नाथपुरी में जैसे होता है, नासिक पुण्य नगरी में ये हमारे दूसरे साल है रथ यात्रा की। ये भव्य दिव्य रथ यात्रा सबकी सहयोग में आणि साधु संत की सब लोग के सहयोग में, प्रशासन के पुलिस पुलिस प्रशासन, महानगर पालिका, सर्व नासिक नागरिक नागरिक के द्वारा ये रथ यात्रा दूसरे साल बड़े निर्भीक के साथ हुआ। और सबसे बड़ी बात, आनंद की बात हुआ जो मौसम हम लोग को साथ दिया। पिछले बार धूप में हम लोग परेशान हुए थे, लेकिन इस बार ऐसे कृपा हुई हम लोग कोई भी तकलीफ नहीं हुआ। बड़े निर्भीक के साथ जो हम लोग को आशा विश्वास किए थे सब लोग के जोरदार रथ यात्रा होगा, ऐसे पूरा नासिक कर अपने घर से निकल के जगन्नाथ भगवान को दर्शन किए और जगन्नाथ की डोरी अपने हाथ से खींचे। ये रथ यात्रा संपूर्ण रूप में बड़े सबके सहयोग में निर्भीक साथ पूरा हुआ और जगन्नाथ भगवान कहीं ना कहीं सबको अपने हृदय से सबको आशीर्वाद दिए। मैं सबको पुनश्च हमारे जगन्नाथ उत्सव समिति ट्रस्ट की ओर से, पंचमुखी हनुमान मंदिर की ओर से, सभी साधु संत की ओर से बहुत बहुत शुभकामना बधाई देता हूँ।
समोर समोर समोर.
पंचमुखी महिला मंडळ अ, मंजू दधीच अ, यांचा कृष्णनगर महिला मंडळाचा अ, सुंदरकांडचा ग्रुप.
हां.
आम्ही सगळ्यांनी पांढरा ड्रेस आणि फेटे घालून अ, रथ ओढला. अ, बा बाबाजींनी आम्हाला रथ ओढायचा चान्स दिला. मागच्या वर्षी आम्ही बाबाजींना सांगितलं तर महिलांना मान द्या रथ ओढायचा, तर यावेळेस बाबाजींनी आम्हाला रथ ओढायचा मान दिला, म्हणून आम्ही खूप आनंदी आहे. अ, आम्ही सगळ्या महिलांनी शेवटपर्यंत रथ ओढला आणि सहकार्य केले जगन्नाथाच्या रथाला आणि सगळ्यांनी डान्स वगैरे केला, जय जयकार केला. तर असंच दरवर्षी रथ यात्रा हो और महिला महिलांना चान्स द्यावा ही आमची प्रार्थना जगन्नाथाला.
अ, बोला महाराज, काय सांगाल?
आज नासिक पंचवटी में महंत भक्तिचरण दास जी महाराज जी के मार्गदर्शन से नासिक पुण्यभूमि में, महाराष्ट्र की संत भूमि में जो जगन्नाथ रथ यात्रा दो साल से निकल रही है, ये दूसरा साल है और ये नासिक में उसका बहुत उत्साह और प्रेरणा बहुत बड़ी है।
मराठीत.
और इसी समय से सब सब साधु संत हो या नासिक पंचवटी के पूरे भक्त लोग हो, इस भक्त लोग के उत्साह से ये रथ यात्रा बहुत ही अच्छी निकल रही है। दिन से दिन प्रतिसाद बढ़ते जा रहा है और यहाँ नासिक पुण्यभूमि है और इस भूमि में भगवान जगन्नाथपुरी की रथ यात्रा ये निकलना ये भगवान की मर्जी होती है। प्रभु रामचंद्र जी की इच्छा से ये सब हो रहा है और आज के दिन यहाँ बहुत उत्साह और अच्छा वातावरण है और निसर्ग ने भी बहुत बड़ी मेहरबानी की है कि इस रथ यात्रा को पूरी तरह से सहयोग दिया।
अश्विनी यशवंत मांदळे, राहणार नाशिक. आज प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्य नाशिक नगरीत आज जगन्नाथ रथ यात्रा उत्सव साजरा करण्यात येतोय, तो रामानंद आखाड्याकडून. रामानंद आखाड्याचे आम्ही हार्दिक धन्यवाद मानतो की गेल्या वर्षापासून, म्हणजे हे द्वितीय वर्ष आहे, अतिशय उत्साहाने आणि आनंदाने हर्षाने या रथोत्सवाचं स्वागत भक्त भाविकजन करतायत. त्यासाठी रथाची पदयात्रा पंचवटीतून निघण्यात आली. पंचवटीतनं गणेशवाडी, गणेशवाडीनंतर Dahipul, main road, R K, Victoria पूल तसेच काळाराम मंदिराच्या इथून ही रथयात्रा निघाली. त्यावेळेस भाविकांनी सुंदर अशा रांगोळ्या काढल्या, रांगोळ्या आणि फुलांचा वर्षाव करण्यात आला. मनोभावे नाचत गाजत परत वादन नृत्य अशा प्रकारे जगन्नाथाचं स्वागत करण्यात आलं. त्यामध्ये भजनी मंडळही होतं आणि गुलालवाडी मधली होळी व्यायामशाळा यांनी ढोल ताशाचं अतिशय छान वाद्य सादर केलं. या जगन्नाथाच्या रथयात्रेत रथ ओढण्या ओढण्यासाठी भाविकांनी खूप मदत केली आणि त्यांचे त्यांच्या जीवनातील दैन्य दुःख या उत्सवामुळे नक्कीच हरण होणार आहे. आणि आपण आपण असं म्हणूया, आमचे वंश पारंपरिक भक्तिभावीचे निर्धारी, इह पुत्री पौत्री उपरी द्यावी सद्गती. म्हणजेच ह्या जगन्नाथांच्या कृपेमुळे आपल्या सर्व पापांचं दुःखांचं हरण होणार आहे. म्हणून आपण या जगन्नाथ रथयात्रेत सहभागी झाला तसंच याचा आनंद लुटला, याबद्दल आपल्या सगळ्या
कार्यकर्ते सुद्धा उपस्थित होते. आलेले रथयात्रेत सहभागी झालेले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, साधूगण, सर्व पोलीस कर्मचारी यांचे मनपूर्वक स्वागत, हार्दिक स्वागत.
ताई, आपण पंचवटी कारंजावर घेऊ.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अतिशय हर्षोल्लासित, अतिशय मनपूर्वक या ठिकाणी स्वागत झाल्यानंतर आम्हाला तुम्ही या ठिकाणी परवानगी द्यायची आहे तर आम्ही रथ पुढे घेणार आहोत. प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रथाचं स्वागत करण्यासाठी सर्व महिला भगिनी बांधव उपस्थित आहेत.
ताई, ताई एक हो ताई, इकडे
त्यांना एक विनंती आहे, कृपया या ठिकाणी चारी चाकाजवळ जे असतील त्यांनी मागे सरकायचं आहे. खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी
काय सांगाल ताई, थोडक्यात सांगा पटकन.
ही जी जगन्नाथपुरीची रथयात्रा जी मागच्या वर्षीपासून दोन हजार तेवीस पासून जी चालू झाली आहे ही प्रथा नाशिककर म्हणून अत्यंत आनंद होत व जगन्नाथ भगवानचं स्वागत करायला खूप उत्सुक आहोत, खूप आनंदित होत आहोत.
या ठिकाणी माननीय विनायकजी खैरे, ॲडव्होकेट एकता खैरे, माननीय कल्पनाताई पांडे या सर्वांच्या वतीने, वैभव खैरे या सर्वांच्या वतीने आपल्या मागे साधू महंत हे जे आलेले आहेत आपल्या बरोबर त्यांचाही सत्कार होत आहे.
आज हे आगळं वेगळं आम्ही ढोल पथकाचं स्वागत केलं आहे आणि सगळ्या नाशिककरांना मी खूप खूप अभिनंदन करते व सगळ्यांचं स्वागत करते की सगळ्यांनी भरभरून साथ दिली.
कृपया आपणही त्या सत्कारात सहभाग नोंदवायचा आहे.
धन्यवाद.
भाऊ दोन मिनिट, शुभेच्छा शुभेच्छा.
या ठिकाणी यश खैरे, विशाल
या ठिकाणी जगन्नाथपुरीच्या रथाचं आज
सर्व कार्यकर्ते एक
विशाल
दुसरं
मिनिट मला,
शेलार.
वर्ष होतं.
एक मिनिट सूत्रसंचालक आपणही अतिशय सुंदर संचालन केलेलं आहे.
या शहरामध्ये गेल्या वर्षापासून प्रथा सुरू झाली आणि नाशिक शहरामध्ये आगमन होताना या रथाचा सन्मान करायला, स्वागत करायला मी एकता सामाजिक सांस्कृतिक कला क्रीडा मंडळाच्या सर्व पदाधिकारी त्यांना मान मिळाला.
या ठिकाणी नियुक्त मित्रमंडळाचे सर्व कार्यकर्ते सुनील नाईक, नारायण पवार, राजाभाऊ खैरे, पंकज राणे, किशोर बागुल, वैभव खैरे, शेखर देवरे, संजय खैरे, रतन शेठ भांगरे, मल्हार खैरे, राहुल देवरे, अमोल खैरे, आनंद वर्मा, डी के श्याम आडगावकर, डॉक्टर बापना, सुशांत सिंग चव्हाण, दत्ता सोनवणे, राजाभाऊ पुणेकर ही सर्व मंडळी या ठिकाणी सर्व साधू संतांच्या रथयात्रेतल्या सर्व कार्यकर्त्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत.
मी या रथवताचे जे संस्थापक आहेत त्यांचे आभार मानतो आणि न्यू एकता सामाजिक सांस्कृतिक कला क्रीडा मंडळाच्या वतीने आलेल्या सर्व भाविकांचं स्वागत करतो. या दर्शनाचा आपण लाभ घ्यावा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा. आपल्या सर्वांना विनंती करतो.
आणि विशेष नियोजन ज्यांनी केलं ते राहुल खैरे, शेखर खैरे आणि वैभव खैरे यांचं सुद्धा मनपूर्वक धन्यवाद.
जय जगन्नाथपुरी.
अतिशय सुंदर नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर यश खैरे सुद्धा अतिशय हिरे हिरे त्यांनी भाग घेतलेला आहे, त्याचंही मनपूर्वक स्वागत. आमच्या या ठिकाणी सर्व साधूगण, सर्व रथयात्रेतले जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत, मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, त्यांची सर्वांची नावं मी घेऊ शकत नाही, परंतु त्यांचं सुद्धा सर्वांचं मनपूर्वक स्वागत, हार्दिक स्वागत. आपण सर्वांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल पुन्हा एकदा न्यू एकता मित्र मंडळाच्या वतीने आपल्या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. आणि ज्यांनी विशेष
त्यांनी कृपया या ठिकाणी महाराजांच्या हातून सत्कार स्वीकारायचा आहे.
भगवान की जय. आज हे सगळं ओडिसामध्ये जे जगन्नाथपुरीचा दृश्य आणि सोहळा कलेक्टरांच्या माध्यमातून जो चालू असतो तो आज आमच्या नाशिक नगरीमध्ये माझे बंधू पाठक दादा, आमच्या मंजूताई, एकता खैरे, सर्व नाशिककर आणि सर्व साधू संत महंत यांच्या सहकार्याने आज गेल्या दोन तीन वर्षापासून ही अतिशय सुंदर प्रथा सुरू झाली आहे. नाशिक हे असंच धार्मिक स्थळ आहे, तिथे फक्त या जगन्नाथ यात्रेचीच कमतरता होती, ती सुद्धा आज आमच्या भाऊच्या माध्यमातून, आमच्या सर्वांच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. ही अतिशय कुंभनगरीसाठी, नाशिकसाठी अतिशय चांगली गोष्ट आहे आणि आम्हाला ओरिसाच्या जगन्नाथ महाराजांचाही आशीर्वाद मिळतोय.
या सर.
सर्व नाशिककर खूप भाग्यशाली आहेत, खूप भाग्यशाली आहे. जय हिंद, जय जगन्नाथ भगवान की.
नाही आहे. बोला भाऊ.
जगन्नाथपुरीला सगळ्यांना जाता येत नाही, पण हिंदूंसाठी अत्यंत पवित्र असणारी, ज्याचा रथ ओढताना चारी धामचं पुण्य मिळतं अशी जगन्नाथ यात्रा आज नाशिकमध्ये होत आहे.
सरकारवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक व त्यांचे सर्व सहकारी यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
सर्व सकल हिंदू समाज, माता भगिनी, सहित आबालवृद्ध सर्व अत्यंत उत्साहाने याच्यात सामील झालेले असून माननीय आमच्या एकताताई खैरे, कल्पनाताई पांडे यांच्या सर्व सर्व युवतींचा अतिशय चांगला प्रतिसाद असून सर्व मनोभावे जगन्नाथाचं दर्शन.
रथोत्सव समिती समितीतर्फे त्यांचं सहर्ष स्वागत. रविवार कारंजा मित्रमंडळाचे माननीय पोपटराव नागपुरे व त्यांचे सर्व सहकारी यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे, त्यांचंही सहर्ष स्वागत.
तीन वर्षापासून महंत भक्तिचरण महाराज यांच्या प्रेरणेने, यांच्या स्वप्नांनी चालू केलेली आहे आणि हा अतिशय जल्लोष अशा या प्रमाणामध्ये आज चालू आहे. आणि या जल्लोषाचा खऱ्या अर्थाने एवढा मोठा जल्लोष आणि हा आनंद खऱ्या अर्थाने हा हिंदू राष्ट्राच्या दृष्टीने आम्ही चाललेलो आहोत. आणि यात्रा आपण पाहत आहोत का किती सुंदर ही भक्तिचरणजी महाराज.
यांचं स्वप्न होतं, पंचमुखी हनुमान यांचं स्वप्न होतं आणि आनंद आम्ही करत आहात. जय श्रीराम.
अ, सौ मीरा माळी, अ, सौ मंगला देवरे, भारती घुले, अ, नलिनी झुमर, स्वाती जाधव, विद्या माळी,
स्वाती जाधव, विद्या माळी, सुप्रिया चव्हाण,
सुप्रिया चव्हाण, लोखंडे, शारदा लोखंडे, कल्पना चव्हाण, कल्पना चव्हाण, शर्मा भाभी,
महापौरांची मिसेस सावंत मॅडम,
अ, हा, विमल सानप, विमल सानप महापौरांची मिसेस, बाळासाहेब सानप.
महापौरांची मिसेस विमल.